आओ आज मिलकर ऐसा कुछ कर पाए, आओ आज मिलकर ऐसा कुछ कर पाए कि राष्ट्रीय ग्राहक दिन सफल हो जाए। राष्ट्रीय।
स्वागत करतो. डॉक्टर श्री नारायणराव मेहेर सर. नंतर आहे निवड करण्याचा अधिकार, मत मांडण्याचा अधिकार आणि तक्रार करण्याचा आणि निवारण करून घेण्याचा सुद्धा अधिकार ग्राहकाला आहे आणि ग्राहक हक्काच्या शिक्षणाचा सुद्धा.
डेस्क आहे, त्यामध्ये कोणते घटक आहे इत्यादीची माहिती मिळवण्याचाही हक्क ग्राहकाचा आहे. तसेच त्या हा ग्राहकाचा आहे आणि ग्राहकाचे काय अधिकार आहेत याचं प्रशिक्षण.
पावती घ्यावी, नाहीतर पश्चातापाची वेळ येते, ती वेळ निघून गेली असते. म्हणून सकाळी सकाळी वासुदेव येतोय आणि दान पावलं म्हणून निघून जातोय. तुमचे वाड वडील आजोबाच्या प्रांगणात आपला आहे. जागो ग्राहक जागो, हा एक वसा, एक जनजागृती घेऊन मी लोककलेच्या माध्यमातून कार्यक्रम सादर करतोय. ग्राहक राजा जागा हो, ग्राहक कायद्याचा धागा हो.
ग्राहक जन का भाग्य बनाने वाले हम, शोषित पीड़ित ग्राहक जन का भाग्य बनाने वाले हम. जय ग्राहक, जय ग्राहक, जय ग्राहक शक्ती.
घ्यावा आहे दुनिया.
ग्राहक दिनावर एक सुंदरसं गीत कुमारी सारिका कुलकर्णी, एक छोटीशी बालिका या ठिकाणी आलेली आहे. मी कुमारी सारिकाला विनंती करतो की तिनं.
व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच प्रमुख पाहुणे श्री मराठे सर आणि ग्राहक मंचाचे इतर कार्यकारी अधिकारी यांचे सर्वप्रथम मी स्वागत करते. त्याचप्रमाणे आज इथे जमलेले श्रोते हो, आज जो ग्राहक दिन आहे, ग्राहक दिन का साजरा केला जातो? खरं पाहिलं तर हा एक दिवसाचा नाही तर 365 दिवस ग्राहकांनी जागरूक राहिलं पाहिजे. प्रत्येकजण आपल्यातला प्रत्येकजण हा ग्राहक आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून टूथब्रशपासून तर रात्रीच्या झोपेपर्यंत, गुड नाईटपर्यंत आपण सगळ्या वस्तू वापरत असतो. आणि हे वापरत असताना आपण ज्या पदार्थ वापरतोय, ज्या गोष्टी कन्झ्युम करतोय त्याबद्दलची आपल्याला माहिती आवश्यक आहे. तर ग्राहक अधिनियम 1986 या कायद्याने ग्राहकांना त्यांचे हक्क प्रदान केलेले आहे. ग्राहकांची लूट होऊ नये, त्यांना सुरक्षितता लाभावी, त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती व्हावी, त्यांना स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार असावा, या अनुषंगाने ग्राहक अधिनियम मंजूर करण्यात आला.
त्यामुळे आपण आज हा दिन साजरा करत आहोत.
राष्ट्रीय ग्राहक मंच हा दरवर्षी 24 डिसेंबरला आपण साजरा करत असतो. यावेळेस 22 डिसेंबरला आपण राष्ट्रीय ग्राहक मंच म्हणून राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा करत आहे. जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयाने या ठिकाणी आयोजन केले आहे तहसीलच्या प्रांगणामध्ये. विविध जे NGO आहेत किंवा ग्राहक चळवळीचे संबंधित कार्य करणारे ज्या संस्था आहेत, ग्राहक पंचायत, या सर्वांचे पदाधिकारी, परिसरातील नागरिक यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलेलं होतं. आणि सोबतच प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा ग्राहक मंचाचे अध्यक्ष श्री मराठे सर हे सुद्धा होते. विविध मान्यवरांनी या ठिकाणी आपलं मार्गदर्शन केले, आपले मनोगत व्यक्त केले, त्यांचे अनुभव सांगितले, जेणेकरून ग्राहकांची फसवणूक होणार नाही आणि आपल्या अधिकाराबद्दल आणि जागरूकतेबद्दल ग्राहकामध्ये कसं जास्तीत जास्त प्रसार करता येईल याच्यासाठी सर्वांनी या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं. आणि सर्व मान्यवरांचे आता नुकतेच भाषणं संपलेले आहेत आणि परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद पाहता आयोजकांचा हा जो उद्देश आहे प्रशासनाचा, तो मोठ्या प्रमाणावर सफल झाला आहे.